0 लाईक.
रोल. थांबा, थांबा, थांब. अरे हो. लय लांब व्हावं लागेल.
कॅमेरा स्विच करा. मागील कॅमेरा स्विच करा. 1 मिनिट. थेट. एक आता पाहत आहेत, 0 लाईक.
लाईक करा पटापट सर्वांनी.
एक आता पाहत आहेत, 1 लाईक.
कोण आहे बाबा? स्वागत आहे.
एक स प नि चा जान्हवी शॉर्ट व्हिडिओ. नमस्कार बटन सूचीमध्ये आहे.
नमस्कार ताई, नमस्कार, स्वागत आहे लाईव्ह मध्ये.
जान्हवी शॉर्ट व्हिडिओ. लाईक डन दादा बटन.
ओके ओके, लाईव्ह केल्याबद्दल धन्यवाद, लाईक केल्याबद्दल.
सक्रिय करण्यासाठी अर्शद जान जान चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
काय चालू आहे दीदी मग? अरे काय काय चालू आहे मग आता सध्या? आता कोणता सध्या क्लास कोणते करते? MPSC UPSC ची तयारी चालू आहे की नाही?
निर्माण कर चॅट सीमा टोडकर नियतीचा खेळ. नमस्कार दिलीप दादा बटन सूचीमध्ये आहे 4 आयटम.
नमस्कार नमस्कार ताई.
जान्हवी शॉर्ट व्हिडिओ. नमस्कार बटन. सी चॅट पर्याय बटन सूचीमध्ये पर्याय स थेट.
हम्म.
दो एक आता पाहत आहेत, 1 लाईक.
हो.
2 मिनिटे थेट. 4 आता पाहत आहेत, 1 लाईक.
पटपट कमेंट करा सर्वांनी, कोण कोण आलेले त्यांच्या चॅनलवर नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा. Good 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 morning, good morning सर्वांना. OTP चिवरल नाही बघ माझ्या मोबाईलवर की KYC करायला गेलो तो.
3 आता पाहत आहेत, 1 लाईक.
कमेंट करा सर्वांनी, लाईव्हला लाईक करा, चॅनलवर नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा.
धक्का कधी लागला धाडदिशी मोबाईल खाली चिलवा.
मीडिया व्हॉल्यूम कॅमेरा सुरू करा. तीन आता पाहत आहेत, एक लाईक.
बाकीच्यांनी पण कमेंट करा दादा नो, दोन कोण कोण येले तर.
3 मिनिट. तीन आता पाहत आहेत, एक लाईक. कॅमेरा माय 3 3 मिनिट थेट पर्याय निर चॅट. सीमा टोडकर नियतीचा खेळ. राधे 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 राधे.
राधे राधे ताई.
सीमा टोडकर नियतीचा खेळ. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल, thank you.
Seema Todkar नियतीचा खेळ. एक नंबर लाईक.
ओके ताई.
सीमा टोडकर नियतीचा खेळ. नमस्कार दिलीप दादा.
नमस्कार.
जान्हवी शॉर्ट, जान्हवी शॉर्ट, सीमा सीमा टोडकर नियतीचा खेळ.
<laughs>
राधे राधे. चॅट पर्याय.
काही तयारी चालू आहे की नाही सध्या मग?
सम थेट तीन तीन आता पाहत आहेत, एक लाईक.
आणखीन कोण कोण येले कमेंट बाकीच्यांनी पण लाईक करा, लाईव्ह करू लाईव्हला.
चार थेट 4 मिनिटे थेट स प चॅट. सीमा टोडकर नियतीचा खेळ. राधे राधे.
राधे राधे ताई, राधे राधे.
राधे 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 राधे. चॅट पर्याय थेट चार तीन आता पाहत आहेत, एक लाईक.
बाकीच्यांनी पण कमेंट करा दादांनो, लाईक करा लाईव्हला. दोन लोकांनी खाली उतरा शिशीमधून.
चार थेट पर्याय चॅट. सीमा टोडकर नियतीचा खेळ. राधे राधे. चॅट पर्याय पर्याय highlight. Janvi short video like done दादा. जान्हवी सीमा टोडकर सीमा सीमा टोडकर नियतीचा खेळ. राधे राधे. काही पण प्रताप दोन लाईक केले आहे दादा.
ओके.
जय शिवराय सक्रिय करण्यासाठी काही पण प्रताप.
नमस्कार प्रताप दादा, लाईव्ह मध्ये स्वागत आहे.
शुभ सकाळ दादा.
शुभ सकाळ, शुभ सकाळ.
बटन. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
काय चालू आहे तुमचं दादा?
हायलाइट फिल्टर कॅमे तीन आता पहा थेट चॅट. काही पण प्रताप. सीमाताई जय शिवराय. बटन सूचीमध्ये आहे 10 आयटम.
सीमाताई जय शिवराय. प्रताप दादा म्हणतात. जय शिवराय सीमाताई.
काही पण प्रताप. जेवण झाले का दादा? बटन.
हो हो, जेवण झालंय ना दादा.
चॅट पर्याय पर्याय सम थेट पाच चार आता पाहत आहेत, दोन लाईक.
तर काय म्हणता, चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा दादानू.
पाच थेट पर्याय काही पण प्रताप. सीमाताई जेवण झाले का? बटन चॅट पर्याय सीमा टोडकर नियतीचा खेळ.
सीमाताई जेवण झाले का? प्रताप दादा विचारता.
जय शिवराय प्रताप दादा.
जय शिवराय प्रताप दादा. मला उशीर झाला खरं म्हणलं तर आज.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
फोनवर पण बोलवतो बसलो आणि ते केवायसी करायचं होतं, दादा बाहेर गेलेलं.
काही पण कैलाश गावडे गोट फार्म तीन नंबर लाईक केला आहे.
ते ओके ओके कैलास दादा, स्वागत आहे लाईव्ह मध्ये.
बटन. सक्रिय करण्यासाठी काही पण प्रताप.
काय करता कैलास दादा?
सीमाताई पाऊस आहे का ताई? बटन.
सीमाताई पाऊस आहे का ताई? पाऊस आहे ताई.
सक्रिय कैलाश गावडे गोट फार्म. दिलीप दादा नमस्कार. बटन.
दिलीप दादा नमस्कार. नमस्कार कैलास दादा.
सक्रिय करण्यासाठी कैलाश गावडे गोट फार्म. जेवण झाले का दादा? बटन.
हो हो.
चॅट पर्याय सम थेट 6 2 आता पाहत आहेत 2 लाईक. थेट पर्याय निर कैलाश गावडे गोट फार्म. सीमाताई नमस्कार, प्रताप दादा नमस्कार, नमस्कार.
सीमाताई प्रताप सीमाताई नमस्कार, प्रताप दादा नमस्कार, कैलास दादा म्हणतात.
नमस्कार बटन सूचीमध्ये आहे 18 आयटम. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
नमस्कार नमस्कार. टन टडन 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 टन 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 टन. अरे बापरे, चेहरा बरोबर दिसतो का नाही?
सीमा टोडकर नियतीचा खेळ. हो प्रताप दादा, माझं जेवण झालं. तुमचं जेवण झालं का?
हो प्रताप दादा, माझं जेवण झालं.
कैलाश गावडे गोट फार्म. सर्वांनी लाईक करा, कमेंट करा बटन.
सर्वांनी लाईक करा, कमेंट करा. कैलास दादा म्हणतात.
सक्रिय करण्या काही पण प्रताप. राधे कृष्ण गोपाल कृष्ण राधे कृष्ण गोपाल कृष्ण राधे कृष्ण गोपाल कृष्ण राधे कृष्ण गोपाल कृष्ण राधे कृष्ण गोपाल.
राधे कृष्ण गोपाल कृष्ण, राधे कृष्ण गोपाल कृष्ण. धन्यवाद कैलास प्रताप दादा.
सीमा टोडकर नियतीचा खेळ. नाही दादा, आमच्याकडे पाऊस बटन.
नाही आमच्याकडे पाऊस.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
अरे बाबा, तुमच्या राज्याकडे आहे.
काही पण प्रताप. कैलास दादा जय शिवराय बटन.
कैलास दादा जय शिवराय प्रताप म्हणतात.
सक्रिय करण्यासाठी सीमा टोडकर नियतीचा खेळ. कैलास दादा नमस्कार बटन.
कैलास दादा नमस्कार.
चॅट पर्याय पर्याय सम थेट 7 1 आता पाहत आहेत 2 लाईक.
<laughs> ई.
थेट सम पर्याय निर काही पण प्रताप. सीमा ताई आज उपवास आहे ताई बटन सूचीमध्ये आहे 25 आयटम.
आज उपवास आहे ताई. हो बाबा, गुरुवार जाता काय श्रावण महिन्याचा?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
असं कसं बाबा, श्रावण महिन्याचा? अरे हो, सॉरी सॉरी. श्री गुरुदेव सर्वांना माफ करा मला. अरे बापरे.
काही पण प्रताप. 12 न फराळ करणार आहे ताई button.
Okay okay okay.
Filter कर. मायक्रो कॅम्प 2 आता पहा. थेट सम पर्याय निर चार. श्याम बांगर नियंत्रक हाय बटन सूचीमध्ये काही पण प्रताप.
हाय श्याम दादा.
12 न फराळ करणार आहे ताई चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
श्याम. वा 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 वा. अरे
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
अ, श्याम भाऊ, अरे वा, नाव घेतलं देवाचं न देव देवासारखा माणूस आहे.
निर्माणकर्ता काही पण प्रताप. कायमचा गुरुवार असतो दादा button सूचीमध्ये.
okay okay, sorry sorry. हा.
श्याम बांगर नियंत्रक. जेवण झालं का तुमचं बटन.
हो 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 हो, जेवण झालं ना श्याम दादा.
सक्रिय काही चॅट पर्याय चॅट काही पण प्रताप. श्याम दादा जय शिवराय बटन सूचीमध्ये आहे 30 आयटम.
श्याम दादा जय शिवराय. प्रताप दादा म्हणता.
चॅट पर्याय पर्याय थेट 8 मिनिट 2 आता पाहत आहेत 2 लाईक.
अरे अ,
थेट चॅट काही पण प्रताप. श्याम दादा जय शिवराय बट चॅट पर्याय काही पण प्रताप.
श्याम दादा जय शिव.
कायमचा गुरुवार असतो. काही पण चॅट पर्याय निर्माणकर्ता पर्याय थेट 9 मिनिटे 2 आता पाहत आहेत 2 लाईक.
अरे मोबाईल असा प्रॉब्लेम झाला. काही वस्तू घ्यायला OTPच येत नाही लवकर.
थेट स पर काही पण प्रताप. श्याम दादा सपोर्ट करा दादा, रिटर्न करतो लगेच, कमेंट करा व्हिडिओ मध्ये.
श्याम दादा सपोर्ट कर, लगेच सपोर्ट करतो.
बटण सूचीमध्ये आहे. 32 आयटम.
ओके, त्यांचं चॅनल नाहीये, सपोर्टेडच आहे ते.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आणि ते जॉब सर्व्हिस करतात ते नाशिकला साईखेडा इथे, म्हणजे निपाणी पिंपळगाव, नाशिक जिल्ह्यातलं. हा बरोबर आहे ना श्यामदादा?
काही पण प्रताप. श्याम दादा जेवण झाले का? बटन.
श्यामदादा जेवण झाले का?
सक्रिय करण्यास चॅट पर्याय निर चॅट श्याम बांगर नियंत्रक हो बटन.
हो.
सूचीमध्ये चॅट पर्याय पर्याय
श्यामदादा म्हणता हो.
थेट 10 मिनिट एक आता पाहत आहेत दोन लाईक.
अरे बाबा, सर्वांनी या लाईव्ह मध्ये असे चार पाच लोक येतात बरं का दादा, आणि धन्य देशी म्हणून पळून जातात. <laughs> काय भानगड आहे काय माहिती? <laughs> असं वाटतं की लाईव्ह घेऊ का नको नको घेऊ. <laughs> बाकीचे येतात आपले लोक. <laughs> रात्री पण गम्माल पाहतो मी, येतात बघतात येतात बघ.
दोन कॅमेरा दोन आता थेट पर्याय श्याम बांगर नियंत्रक हो झाल प्रताप भाऊ, तुमचं जेवण झालं का?
हो झालं जेवण झालं माझं.
बटन सूचीमध्ये चॅट पर्याय चॅट श्याम बांगर नियंत्रक प्रताप भाऊ कुठे राहतात?
प्रताप भाऊ श्याम भाऊ म्हणतात.
बटन सूचीमध्ये आहे 36 आयटम.
प्रताप भाऊ कुठे राहतात? कुठे राहतात प्रताप दादा तुम्ही? अरे मला गाव माहित नाही हो त्यांचं.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
मोठे युट्यूबर आहे ते.
चॅट पर्याय श्याम बांगर नियंत्रक प्रताप भाऊ कुठे राहतात? चॅट पर्याय थेट 10 एक आता पाहत आहेत दोन लाईक. अप थेट पर्याय चॅट मेसेज पहा बटन चॅट पर्याय निर्म पर्याय सम थेट 11 मिनिट थेट पर्याय चॅट काही पण प्रताप कोल्हापूर दादा बटन सूचीमध्ये मेसेज पहा.
कोल्हापूर. कोल्हापूर कोल्हापूर.
समाप्त. थेट 11 दोन आता कॅमेरा सुरू मायक फिल्टर माय कॅमे दोन आता पहा दोन आत कॅमेरा मायक्रो फिल्टर कर हायलाइट फिल्टर
दिसतं का?
मग आपला चेहरा दिसू राहिलाय.
दोन आता पहा. 11 मिनिटे 36 सेकंद.
तुमचा कशाला चेहरा दाखवता?
सकाळचे 11 वाजून 37 मिनिटे.
<laughs>
सकाळचे 11 वाजून 38 थेट
लोक पावरले लाईव्ह मध्ये तिथं लोक.
दिसतं.
पर निर्माण
मग मग
तिकडे येतो.
चॅट काही पण प्रताप. शंभो हर हर महादेव शंभो हर हर महादेव.
शंभू हर हर महादेव.
श्याम बांगर नियंत्रक प्रताप भाऊ आपण काय काम करता? बटन.
आपण काय काम करतात?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
प्रताप भाऊ श्यामदादा विचार.
चॅट पर्याय पर्याय स पर्याय चॅट काही पण प्रताप.
चॅट पर काही पण प्रताप. काही पण प्रताप. शंभो हर हर महादेव. काही पण प्रताप. ज्योतिबाच्या नावाने चांगभलं, ज्योतिबाच्या नावाने चांगभलं, ज्योतिबाच्या नावाने चांगभलं, ज्योतिबाच्या नाव.
ज्योतिबाच्या नावाने चांगभलं, ज्योतिबाच्या नावाने चांगभलं.
काही पण प्रताप.
कोल्हापूरचे देव आहे.
सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा सुंदर.
Thank खूप खूप.
तुम्ही थेट आहात.
अरे असं काय झालं?
समाप्त. थेट. 12 मिनिटे. थेट. 3 आता पाहत आहेत. 2 लाईक. थेट.
तिसरं कोण आले कमेंट करा.
पर्याय. चॅट. काही पण प्रताप. अकाउंट बटन सूचीमध्ये आहे.
अकाउंट.
सेहज. काही पण प्रताप. कंपनीमध्ये आहे दादा बटन.
हो, ओके ओके दादा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
कंपनीमध्ये आमच्यासाठी वेकेन्सी आहे का बघा बरं दादा तुमच्या ह्याच्यामध्ये अपंगांसाठी. काय का बरं, कोणती कंपनी आहे ती? <coughs> आम्ही नक्की काही न काहीतरी करू मग. गुरुदेवा. नाही यार, बरोबर चार आहे जोडी.
काही पण प्रताप. अकाउंट. श्याम चॅट पर्याय. श्याम बांगर नियंत्रक. आपला नंबर मिळेल का प्रताप भाऊ? बटन सूचीमध्ये आहे.
आपला नंबर मिळेल का प्रताप भाऊ?
47 आयटम.
नंबर मिळेल प्रताप दादा.
चॅट पर निर पर्याय सम थेट 13 0 आता पाहत आहेत 3 लाईक. 1 आता पाहत आहेत 3 लाईक.
कोण कोण आलेलं आहे?
3 आता पाहत आहेत 3 लाईक.
बाकीच्यांनी पण कमेंट करा आणि चॅनेलवर नवीन असाल चॅनेल सबस्क्राईब करायला विसरू नका हो.
थेट पर्याय चॅट काही पण प्रताप. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल विठ्ठल जय चॅट पर्याय काही पण.
विठ्ठल हरी विठ्ठल जय हरी विठ्ठल. Thank you.
Shyam Bangar नियंत्रक. आपला नंबर मिळेल काही चॅट पर्याय बटन निर्मा फिल्टर कर हाय काही पण काही पण काही पण प्रताप.
सीमाताई कुठे गेल्या आमच्या?
सुंदर काही पण काही श्याम काही पण काही पण प्रताप. श्याम दादा चॅट पर्याय काही पण प्रताप. श्याम दादा कुठून आहात दादा बटन सूचीमध्ये आहे 49 आयटम.
नाशिक नाशिक. निफाड पिंपळगाव.
सक्रिय करण्यासाठी Double tap.
निफाड पिंपळगाव. Niphad Pimpalgaon, Niphad Pimpalgaon. आज जत्रा होती ना भाऊ भारी. <laughs>
काही पण प्रताप. अकाउंट बट श्याम काही पण काही पण प्रताप. श्याम दादा कुठून आहात दादा? चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
अरे बापा. अ,
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
ते त्यांच्या गावाजवळ गावले फेमस साईखेडा मग मधुकर सरांच्या बाबतीत. खरं आहे की नाही श्याम दादा? आणि खरंच लेस जबरदस्त शिव चालू आहे बरं का त्यांचा आता हॉरल शिव. ते नक्की बघा तुम्ही मधुकर कुटे चॅनलला सर्च करा आणि सबस्क्राईब करा तिथं पण. खरंच तुम्हाला भारी भारी कॉमेडी ऐकायला मिळेल प्रताप दादा.
मधुकर कुटे कॉमेडी म्हणून 3-4 चॅनल त्यांचे, मधुकर कुटे कॉमेडी, शरद कुटे कॉमेडी आणि का अर्पिता कुटे कॉमेडी, माऊली कुटे कॉमेडी, आरव कुटे कॉमेडी. बरेच 5-6 चॅनल आहे त्यांचा. मधुकर कुटे ब्लॉग, 6-7 चॅनल त्यांचे. लय भारी भारी कॉमेडी ऐकायला मिळतात.
निर्माण कर चॅट काही पण प्रताप श्याम दादा कुठून आहात? चॅट परि निर परि समाप्त थेट 15 1 आता पाहत आहेत 3 लाईक थेट पर्याय सूचीमध्ये आहे
ओके ओके दादा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
लिहून घ्या तिथं मी काढून घेतो मग. तो मला मी माझा नंबर द्या, मग मी माझा नंबर देतो प्रताप दादा तुम्हाला. मग ते तुम्हाला मी ते त्यांचा त्याला त्याला नंबर सेव्ह करतो मग.
काही पण प्रताप राधे कृष्ण गोपाल कृष्ण चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
राधे कृष्ण राधे कृष्ण गोपाल कृष्ण. हो दादा, राधे कृष्ण राधे कृष्ण.
सक्रिय करण्यासाठी चॅट काही पण प्रताप जय बजरंग बली की जय बजरंग बली की जय जय बजरंग बली की जय जय बजरंग काही पण प्रताप जय बजरंग बली की जय चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
ओके ओके. जय बजरंगबली की जय, जय बजरंगबली की जय. तुम्हाला पण दादा. जय बजरंगबली. आणि दादा उद्या महादेवाचं मंदिर लाईव्ह दर्शन दाखवणार आहे आपण.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
उद्या सर्वांनी यायचं सकाळी. अरे बा पाऊस आला.
श्याम बांगर नियंत्रक नाशिक जिल्हा तालुका निफाड बटन सूचीमध्ये आहे पण काही पण प्रताप ज्योतिबाच्या नावाने श्याम काही पण प्रताप जय बजरंग बली की जय बजरंग बली की चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
हा बरोबर तेच. ज्योतिबाच्या जय बजरंगबली की जय. अरे बा पाऊस पडतोय बरं का वरून.
पर्याय थेट दोन आता पाहत आहेत 3 लाईक.
अरे बापा सगळे येतात आणि जातात हो. थांबा एक मिनिट दादा, हा. एकच मिनिट.
कॅमेरा मायक्रोफोन म्यूट करा.
एकच.